नमस्कार श्रोते हो, तुमच्या घरी लिंबाचे रोप असेल किंवा अंगणात लिंबाचे झाड असेल तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, ते कोणत्या दिशेला ठेवावं, जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार. 1. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीचे वेगळे महत्त्व सांगण्यात आलं आहे. वास्तूच्या जागेला आणि दिशेला या शास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणतीही वस्तू कोणत्या दिशेला असेल तर आर्थिक सुबत्ता येईल आणि कुठे असेल तर वास्तुदोषाला कारण ठरेल हे या शास्त्रात सांगण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया घराच्या अंगणात लिंबाचं झाड असणे शुभ की अशुभ. 2. काटे असलेलं झाड फारसं शुभसूचक नसतं असं सर्वसाधारणपणे मानलं जातं. लिंबाचं झाड हे काटे असलेलं आणि लिंबू हे चवीसाठी आंबट असतं. दुसरीकडे लिंबू हे आरोग्यदायी आणि स्वच्छतेसाठी उपयुक्त मानलं जातं. त्यामुळे लिंबाच्या झाडाबद्दल दोन वेगवेगळे प्रवाद आहेत. काही लोक हे झाड शुभ मानतात तर काही जण अशुभ. मात्र हे झाड नेमकं कोणत्या दिशेला असावं याबाबत वास्तुशास्त्रात काही मार्गदर्शन करण्यात आलं आहे. 3. अनेकजण घरातील बागेत लिंबाचं रोपटं पूर्ण पसंत करतात. असं करताना चुकूनही हे रोपटं नैऋत्य दिशेला पुरू नका, यामुळे अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतं असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. 4. लिंबाची झाडं भाग्यदायी असतात, त्यातून समृद्धी येते, घरात आनंदाचं वातावरण राहतं, घराची ऊर्जा टिकून राहते असं काहींना वाटतं. लिंबाचं झाड हे यश आणि समृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं. कुटुंबात सुसंवाद राखण्यासाठी आणि ते प्रजननक्षमतेचं प्रतीक देखील मानलं जातं. 5. घरामध्ये लिंबाचं झाड असणं हे कुटुंबातील सर्व सदस्यांमधील चांगल्या संबंधांचे प्रतीक मानलं जाते. हे झाड असल्यास घर धनधान्यानं भरलेलं राहतं असं वास्तुशास्त्र सांगतं. 6. घराच्या उजव्या बाजूला लिंबाचं झाड असल्यास त्याचा खूप चांगला परिणाम होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड घराच्या उजव्या बाजूला ठेवावं. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.